The Daily Update News.
यवतमाळचा पारा घसरला, 2 दिवसांपासून कडाक्याची थंडी. गेल्या आठवड्यात ढगाळ वातावरणामुळे गायब झालेली थंडी आता पुन्हा जोमाने परतली आहे. यवतमाळ जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून कडाक्याची थंडी वाजत असून यवतमाळ शहरातही तापमानात मोठी घट झाली आहे. सोमवारी सकाळपासूनच हवेत गारवा वाढल्याने नागरिकांना उबदार कपडे घालूनच घराबाहेर पडावे लागत आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार उत्तर भारतात, विशेषतः काश्मीर, शिमला आणि हिमालयीन परिसरात मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी होतीये. त्यासोबतच अरबी समुद्र आणि कोकण किनारपट्टीवरील हवेच्या दाबात बदल झाल्यामुळे महाराष्ट्राकडे थंड वारे वाहत आहे. याचा थेट परिणाम विदर्भातील तापमानावर झाला असून पारा झपाट्याने खाली आलाय. शेतकऱ्यांना दिलासा, तुरीवरील संकट टळणार. गेल्या आठवड्यात आभाळ ढगाळ असल्याने शेतकरी चिंतेत होता. ढगाळ वातावरणामुळे तुरीच्या पिकावर किडीचा प्रादुर्भाव वाढण्याची भीती निर्माण झाली होती. मात्र आता ढग दूर होऊन कडाक्याची थंडी सुरू झाल्याने पिकांवरील रोगांचा धोका कमी होणार आहे. ही थंडी पिकांच्या वाढीसाठी पोषक ठरेल, असा विश्वास कृषी तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. येणाऱ्या काही दिवसात तापमानाचा पारा अजून खाली जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे थंडीचा जोर आणखी वाढणार. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.